सर्व मित्रांना माझा जय महाराष्ट्र. मित्रांनो, बरेच दिवसापासून आपले एम डी एमचे ॲप हे व्यवस्थित काम करत नव्हते. याचे कारण की नव्याने एम डी एमचे ॲप हे लॉन्च होणार होते व त्या एम डी एम ॲपचे नामकरणसुद्धा होणार होते. तर आता आपण बघता आहात की नवीन एम डी एमचे ॲप हे लॉन्च झालेले आहे व त्याचे नाव पी एम पोषण असे नामकरण नवीन झालेले आहे. तर मित्रांनो, ते हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करावं लागेल. ओपन केल्यानंतर आपल्याला सर्च बारमध्ये W W dot education dot Maharashtra dot G O E dot in M D M या साईटने सर्च करावे लागेल. सर्च केल्यानंतर आपण M D M portal education Maharashtra या साईटवर येतो आणि आल्यानंतर इथे आपण क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपण या एम डी एमच्या या होम पेजवर येतो आणि होम पेजवर आल्यानंतर आपल्याला दिसत असेल की एम डी एम ॲपचे नवीन नामकरण झालेले आहे व त्याचे नाव आपल्याला दिसत आहे pradhan mantri poshan shakti nirman P M poshan असे नवीन नामकरण झालेले आहे. तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये हे नवीन M D M app download करावं लागेल आणि डाउनलोड करण्यासाठी आपल्याला
डाउनलोडचे ऑप्शन दिसत आहे. ते ऑप्शन तुम्हाला क्लिक करून नव्याने तुम्हाला एम डी एमचे ॲप हे आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्याकरता आपल्याला सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील जे जुने एम डी एमचे ॲप आहे ते अनइन्स्टॉल करावे लागेल. एम डी एमचे ॲप अनइन्स्टॉल केल्यानंतर गुगल क्रोमवर लॉग इन करून आपण एम डी एमच्या या होम स्क्रीनवर या आणि होम स्क्रीनवर आल्यानंतर आपल्यासमोर इथे download P M Poshan app हे जे ऑप्शन दिसत आहे या ऑप्शनला आपण क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला परमिशन मागत आहे, तर त्याला ओके करा. अशा प्रकारे आपले एम डी एमचे नवीन ॲप हे आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. ही A P K file eight point nine four M बीची असल्यामुळे थोडा वेळ लागेल, तर तिला डाउनलोड करून घ्या. मित्रांनो, पी एम पोषण या एम डी एम ॲपची A P K file download झाल्यानंतर आपल्याला ती इन्स्टॉल करायची आहे. सर्वप्रथम इन्स्टॉल करण्यापूर्वी आपण गुगल मॅपिंगकरता आपण आपल्या मोबाईलला प्ले प्रोटेक्शन हे आपण सुरू केले होते, ते आपल्याला ऑफ करावं लागेल. त्याशिवाय तुमच्या मोबाईलमध्ये ही ए पी के फाईल किंवा हे एम डी एमचे ॲप इन्स्टॉल होणार नाही. त्याकरता आपण प्ले स्टोअरवर जा.
प्ले स्टोअरवर गेल्यानंतर आपल्या चित्र जिथं असते किंवा आपलं जे फोटो आहे त्या फोटोला क्लिक करून प्ले प्रोटेक्ट हे जे ऑप्शन दिसत आहे त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर इथे सेटिंगचे ऑप्शन दिसत आहे किंवा सेटिंगचे चिन्ह दिसत आहे, त्या चिन्हाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हे जे आपण प्ले प्रोटेक्शन सेटिंग आपण बदलवली होती गुगल मॅपिंगसाठी, आपल्या शाळेच्या मॅपिंगसाठी, तर ते आपण सर्वप्रथम त्याला ऑफ करा. ऑफ केल्यानंतर आपण त्याच परत ए पी केच्या फाईलवर जा, ॲपला इन्स्टॉल करा. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला लॉग इन करा. ज्याप्रमाणे आपण पूर्वी करत होतो, आपल्या शाळेचा युडायस नंबर टाका, तुमचा मोबाईल नंबर जो तिथे तुम्ही एम डी एमच्या पोर्टलवर रजिस्टर केला असेल तो नंबर टाका आणि रजिस्टरला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे नोंदवून घ्या. आणि कन्फर्म ओ टी पी करा. केल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन सक्सेसफुली पूर्वीप्रमाणे जसा मॅसेज येत होता तसाच मॅसेज येईल आणि मॅसेज आल्यानंतर आपला पूर्वीप्रमाणे जसा ॲप सुरू होता किंवा आपण जशाप्रमाणे आपली रोजची दैनंदिन हजेरी भरत होतो त्याचप्रमाणे आपण इथे नव्याने भरू शकतो. मित्रांनो, बरेच दिवसापासून एम डी एमचे ॲप हे व्यवस्थित काम करीत नसल्यामुळे बरेच जणांची मागील दिवसाची उपस्थिती भरण्याची राहिलेली असेल तर आपण ती राहिलेली उपस्थिती बॅकडेट एंट्री आपण सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत भरू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतरांना व्हिडिओ शेअर करा. परत भेटूया नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.